ते ओबीसी मेळावा होणारच आहे. आणि हे जर कुणी आम्ही उधळून देत असाल तर ही त्यांची मगरुरी समजावं लागेल. अशावर बेकायदेशीर हे कृत्य करणावर पोलीस कारवाई होणारच आहे. याच्यात एकच आहे की जरांगे पाटलाला की बाबा आम्हाला दोन बी टक्के राहू द्यायचा नाही राहू द्यायचं आरक्षण म्हणण्याचा अधिकार नाहीच ना. जे कायद्याने दिलेलं ते आरक्षणावरच आम्ही ठामपणे आमची वंजारा समाज आहे आणि ते ठाम आहे. आता ते राजेसाहेब देशमुख जर मधीच जर येऊन ते म्हणत असतील काही असं ह्यांना तुम्हाला बोलू कुणी घातले, मग तुम्हालाच तरी कुणी बोलू घातलंय? तुम्हाला भारत भारत देश का तुम्हाला इकला काय? तुमच्या घरचा काय गुलाम आहे काय तुम्ही? तुमचे गुलाम नाहीत हे. आम्ही जे आमचे ओबीसीचे नेते, आम्ही सर्व जे ओबीसी लोक आहेत ना, आम्ही कायद्यानं लढणारे लोक आहोत. आम्ही रडणारे लोक नाहीत, आम्ही लढणारे लोक आहेत, म्हणून त्यांनी एवढं ओळखून घ्यावं. अरे गरुडावर बसून माझा कैवारी आला काय हे जे बोलतात ना त्यांना कोण किंमत द्यायले? फारशी किंमतच नाही ना. सर्व ओबीसी म्हणलं की हे तीनशे बहात्तर जातीचा ओबीसी मेळावा आहे, एल्गार आहे. त्या ठिकाणी सगळे आपापच्या शिदोऱ्या बांधून सगळे करून ते चाललेलेच आहेत आणि त्याला रोखणार कोण आहे? कोणीच नाही.
चटणी भाकरी आमच्या आम्ही हिमतीनं येणार आहेत, त्याच्यात काही हे नाही. आमच्या आम्ही हिमतीनं येतो आणि जरांगे पाटलानं काही ह्याच्यात कार्य कालवणी कुठलंही, हां, हे कार्य कालिव कालवायचं जमणार नाही. हो.
का हे जरांगे जे होता ना, थोडंफार एक साधा माणूस होता आणि ह्याला हे सगळ्या लोकांनी हे पुढे घातलेले हे लाडीला पाय, हे लाडीला पाय, हे नाचणारे वेगळेच आहे, त्याने लाडी लप्पा पुढे नाच.
उद्या ओबीसींचा मेळावा आहे. या मेळाव्याची तयारी पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून ओबीसी आहे ते बीडच्या दिशेने रवाना होणार आहे. मी ग्रामीण भागामध्ये आहे बीडच्या आणि ग्रामीण भागातील ओबीसी बांधव उद्या मेळाव्याला कशा पद्धतीमध्ये जाणार, त्यांची तयारी नेमकी कशी असणार आहे हे जाणून घेण्यासाठी या, या ठिकाणी आलेलो आहोत. ओबीसींच्या मेळाव्यावर देखील ओबीसींचा मेळावा आम्ही होऊ देणार नाही, छगन भुजबळांना बीडमध्ये येऊ देणार नाही असं जे आहे ते मराठा समाजाचे नेते म्हणतायत आणि यावरून माझ्यासोबत बोलण्यासाठी ओबीसी बांधव आहेत. दादा थोडंसं इकडे या, उद्याचा मेळावा जो आहे तो मी उधळून लावू, छगन भुजबळांना बीडमध्ये येऊ देणार नाही असं देखील बोललं जात आहे मराठा म्हणजे नेत्यांकडून, त्यावर काय प्रतिक्रिया?
त्याच्यात एकच प्रतिक्रिया देतो, बोलाचा भात आणि बोलाची कडी. भारत देशाच्या ह्या घटनेच्या अधिकारानं हे पूर्वनियोजित आमचा हक्काशी आमचा लढा जिथे आहे ते ओबीसी मेळावा होणारच आहे. आणि हे जर कुणी आम्ही उधळून देत असाल तर ही त्यांची मगरुरी समजावं लागेल. अशावर बेकायदेशीर हे कृत्य करणावर पोलीस कारवाई होणारच आहे असे हो.
काल दुसरीकडे पाहिलं गेलं तर दोन टक्के वंजारी समाजाचं आरक्षण जे आहे ते रद्द करावे जरांगेंची मागणी होती आणि धनंजय मुंडे म्हणले की टक्क्यातही राहू देणार नाही. मात्र यावरून राजेसाहेब देशमुख म्हणतायत की तुम्हाला कोणी विचारलं किंवा ही तुम्ही भाषा बोलतायत, त्यावर काय प्रतिक्रिया?
त्याच्यात एकच आहे की जरांगे पाटलाला की बाबा आम्हाला दोन बी टक्के राहू द्यायचा नाही राहू द्यायचं आरक्षण म्हणण्याचा अधिकार नाहीच ना. जे कायद्याने दिलेलं ते आरक्षणावरच आम्ही ठामपणे आमची वंजारा समाज आहे आणि ते ठाम आहे. आता ते राजेसाहेब देशमुख जर मधीच जर येऊन ते म्हणत असतील काही असं ह्यांना तुम्हाला बोलू कोणी घातले? मग तुम्हालाच तरी कोणी बोलू घातलंय? तुम्हाला भारत भारत देश का तुम्हाला इकला काय? तुमच्या घरचा काय गुलाम आहे काय तुम्ही? तुमचे गुलाम नाहीत हे. आम्ही जे आमचे ओबीसीचे नेते, आम्ही सर्व जे ओबीसी लोक आहेत ना, आम्ही कायद्यानं लढणारे लोक आहोत. आम्ही रडणारे लोक नाहीत, आम्ही लढणारे लोक आहेत, म्हणून त्यांनी एवढं ओळखून घ्यावं.
आणखीन एक त्यांचं वक्तव्य आहे की ओबीसीच्या मेळाव्याला धनंजय मुंडेंना निमंत्रण देखील दिलं नाही, तरी धनंजय मुंडे जात आहेत.
अरे गरुडावर बसून माझा कैवारी आला काय हे जे बोलतात ना त्यांना कोण किंमत द्यायले? फारशी किंमतच नाही ना. सर्व ओबीसी म्हणलं की हे तीनशे बहात्तर जातीचा ओबीसी मेळावा आहे, एल्गार आहे. त्या ठिकाणी सगळे आपापच्या शिदोऱ्या बांधून सगळे करून ते चाललेलेच आहेत आणि त्याला रोखणार कोण आहे? कोणीच नाही.
म्हणजे निमंत्रणाची काही कोणत्याच नेत्याला आवश्यकता नाही. ओबीसीचा मेळावा म्हणलं की सगळेच जण येतात.
नाही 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 अहो सगळे सगळे ओबीसी एक आहेत ना, सगळे गावाला चुलबंद आमंत्रण म्हणून सगळे झाले, घरोघर फिरायची गरज आहे का? म्हणून सर्व ओबीसी एकच आहेत, सर्व ओबीसी येणार आहेत, तिथं सगळे नेते येणार, त्यांना कोणी सुद्धा रोखू शकत नाही.
प्रामुख्यानं काय मागणी असणार आहे ओबीसीची तुमची?
की ते आमची मागणी एकच आहे की बाबा आमचं जे आरक्षण ते आम्हाला घ्या, तुम्हाला कुणाला द्यायचं त्याला तुम्ही द्या ना, आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला आमचंच भरावा पोट आणि दुसऱ्याचं भरून अशी आमची इच्छा ओबीसीवाल्यांची नाही, परंतु आमच्या ताटातलं जर तुम्हाला काढून घ्यायचं असेल तर त्याला आमचा विरोधच आहे.
जरांगे वारंवार म्हणतायत की घेईन तर ओबीसी मधूनच घेईन.
हे हम करोशे कायदा तुझ्या घरी म्हणावं, इकडे चलत नाही. कारण का हे कायदा आहे ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि हे संविधानचा कायदा आहे. त्या कायद्यानुस कायद्यानुसार आमचे ओबीसी लोक चालणार आहेत, म्हणून आम्हाला त्याला जरांगे पाटलाला काही म्हणायचं नाही. परंतु तू तू काही म्हणशील, कायदा जे म्हणेल ते आम्हाला मान्यच आहे.
आणखीन पण माझ्यासोबत बरेच जे आहेत. दादा, तयारी नेमकी कशी असणार आहे? इथून काय काय सोबत घेऊन जाणार आहेत? काय काय सोबत घेऊन जाणार आहेत? काय काय सोबत घेऊन जाणार आहेत?
इथून चटणी भाकरी आमच्या आम्ही हिमतीनं येणार आहेत, त्याच्यात काही हे नाही. आमच्या आम्ही हिमतीनं येतो आणि जरांगे पाटलानं काही ह्याच्यात कार्य कालवणी कुठलंही, हां, हे कार्य कालिव कालवायचं जमणार नाही. हो, हां,
मात्र उद्याची हे या मेळाव्याच्या माध्यमातून नेमकं मागणी काय असणार आहे तुमची? ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे प्रम
धक्का नाही लागला पाहिजे. जरांगे साहेबांना सांगतो, आमच्या ओबीसीला धक्का नाही लागला पाहिजे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आता शेतातले कामं धंदेत, मात्र उद्याच्या दिवस बंद ठेवून सगळे ओबीसी जे आहे ते बीडच्या दिशेने रवाना होणार.
हो, होणार आहे. स्वखर्चानं आपल्या भाकरी भाज्या बांधून आम्ही बीडकडे रवाना होणारच आहेत.
ओके, धन्यवाद. आणखीन काही तरुण पण माझ्यासोबत आहेत. दादा, काय प्रतिक्रिया? तरुणाई पण मोठ्या स प्रमाणामध्ये या मेळाव्यामध्ये सहभागी असणार.
हो, तर आम्ही सर्वजण सोनिवरा ग्रामस्थ ग्रामस्थ स्वखर्चाने उद्याच्या होणाऱ्या ओबीसी मेळाव्याला सर्वजण तिथे उपस्थित राहणार आहेत आणि गावातून सर्व नागरिकांचा उत् उत्स्फूर्त प्रतिसाद आहे याच्यासाठी आणि आम्ही मोठ्या संख्येने तिथं बीडला उद्याच्या मेळाव्याला जाणार आहेत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं आहे असं वाटतंय का? पहिल्यांदा छगन भुजबळांना या अगोदर टार्गेट केलं जरांगेंनी, त्यानंतर पंकजा मुंडेंना आणि त्यानंतर धनंजय मुंडेंना.
नाही नाही ते टार्गेट करायचं त्यांचा धर्मच आहे ना. भारत देश स्वतंत्र झाल्यापासून कायदा सी एम त्यांचेच आहेत ना. मग हे कसंच काय झालं? आणि म्हणून त्यांनी काय केलं की बाबा एक आमदार, दोन आमदार, दहा आमदार त्यांना नकोसे वाटतात ना, म्हणून बाबा त्यांना काय करायचं, हे काय रावणाचं राज्य आहे का की त्या टायमाला त्यांचं आपलं हुकुमशाही राज्य की आमच्याच मनावर चला, तसं नाही. ह्या ठिकाणी सगळ्याशी येथे आहे अधिकार, सगळ्या जाती धर्माचं राज्य आहे, सगळ्या ज्या त्याप्रमाणे जे ठरले त्याप्रमाणे त्यांना त्या वागण्याचा राहण्याचा अधिकार आहे ना. ह्यांना नको म्हणण्याचा अधिकार ह्यांना मुळीच येते नाही.
काय वाटतं जरांगेंच्या पाठीमागं कुणाची ताकद आहे असं वाटतंय की जेणेकरून ते सपोर्ट करतायत आणि त्याच्या माध्यमातून ओबीसी आणि मराठा वाद पाहायला मिळतो?
ऐका, हे जरांगे जे होता ना, थोडंफार एक साधा माणूस होता आणि ह्याला हे सगळ्या लोकांनी हे पुढे घातलेले लाडीलाप्पा आहे, हे लाडीलाप्पा आहे, हे नाचणारे वेगळेच आहे, त्याने लाडी लप्पा पुढे नाचतोय. हे मी पहिले जात होतो ना मी ह्याला यात्रेला, तेव्हा ते लाडीलाप्पा राहायचा, ते हातात राहायचा दुसऱ्याचा, त्यांना असं फिरके तिकडे फिर फेकायचा. हे असं हे लाडीलाप्पा आहे, काही म्हणतोय हो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र ग्रामीण भागातून ओबीसी बांधव जे आहे ते उद्या बीडच्या दिशेने रवाना होईल हे स्पष्ट या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र उद्या छगनजी भुजबळ नेमकं काय बोलणार, धनंजय मुंडे नेमकं काय बोलणार, ओबीसीचे नेते या मेळाव्याच्या माध्यमातून काय बोलणार याकडं मात्र सगळ्या महाराष्ट्राचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, बीड.